खरं तर मला वाटतं या मंडळाचं हे पहिलं वर्ष, ओरिजिनल मंडळाचं पहिलं वर्ष आहे. नवी सुरुवात यांनी केली आहे आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की पुढच्या वर्षाचा गणपती हा राहत्या तालुक्याचा सगळ्यात मोठा गणपती या मंडळाचा राहील. आपण आज सुरुवात करत असताना अनेक भागांमध्ये मला जाण्याचा योग आला, अनेक भागांमध्ये मी गेलो, अनेक मंडळांना मी भेटी दिल्या आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये यावेळेच्या गणेश चतुर्थीचं स्वागत आणि गणेशाचं स्वागत आपण आपल्या परिसरामध्ये करतोय. सगळे प्रश्न या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मार्गी लागतायत. अनेक वर्ष रखडलेले प्रश्न असतील, संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल तो मार्गी लागला, गोदावरी कालव्याचं नूतनीकरण तो प्रश्न मार्गी लागला. असे टप्प्याटप्प्याने राहता आणि राहता पंचकृषीसाठी असलेले महत्त्वाचे प्रश्न माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मार्गी लागतायत. मला विश्वास आहे की या मंडळाच्या माध्यमातून जे सार्वजनिक उपक्रम त्यांनी आजपर्यंत घेतले, शालेय शिक्षण, शालेय किट वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, असे सर्व उपक्रम यापुढे देखील तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच उमेदीने हे मंडळ चालू ठेवेल एवढीच अपेक्षा ठेवतो आपण.
आणि शिर्डी मतदारसंघाचा मी मतदार आहे हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. मी काही इथं पाहुणा नाही आहे. माझं मतदारसंघ आहे, गाव आहे, मी मतदार आहे या मतदारसंघाचा. आणि मुक्त वातावरण असलं पाहिजे, आनंदाचं वातावरण असलं पाहिजे, लोकशाहीचं वातावरण असलं पाहिजे, ही साहजिक अपेक्षा माझी आहे. आणि ती अपेक्षा आम्ही पूर्ण करण्याकरता सगळे कार्यकर्ते काही मित्रमंडळी एकत्र येते आणि गणेशाची प्रतिष्ठापना करते, त्यामध्ये काही चुकीचं आहे असं काय मी मानत नाही.
गणपती बाप्पा
त्याला उगाच राजकीय स्वरूप कोणी देऊ नये.